सकाळी सकाळी एक बातमी येते आणि अवघा महाराष्ट्र हादरून जातो. महाराष्ट्र राज्यामध्ये उपमुख्यमंत्री म्हणून कार्यरत असलेले अजितदादा पवार, ज्या अजितदादा पवारांचं सामाजिक कार्यामध्ये खूप मोठं योगदान आहे आणि गोरगरिबांचा नेता, कुठेतरी आपल्या जवळचा नेता वाटावा आणि त्यांच्या बोलण्यातून आपलीच भाषा येते की काय अशा प्रकारचा नेता वाटणारा तो म्हणजे अजितदादा पवार यांचं दुर्दैवी विमान अपघाताने निधन झाले. पण हे निधन झालंय, पण जनसामान्यामध्ये जी काही चर्चा येते ती चर्चामधून वेगळाच अर्थ निघतोय आणि यामागचं अजितदादा पवार यांच्या मृत्यूमागचं खरं कारण काय आहे? विमानात अशा प्रकारचं काय झालं होतं का? अशा प्रकारची गोष्ट काही पुढे आली आहे का? आणि अजितदादा पवार यांचा मृत्यू नेमका खरंच विमान अपघातामध्ये झालाय का? हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये थोडक्यात पाहायचं आहे. नमस्कार, मी रणजित. मंडळी, आपल्याला माहित आहे महाराष्ट्रामध्ये आपल्या सध्या जर खेडेगावामध्ये गाजलेला नेता किंवा जे म्हणतो आपण की त्यांच्या प्रभुत्वशाली बोलण्यामधून जे की आपलेपणाची भावना येते, त्यामधील एक नेता तो म्हणजे अजितदादा पवार. कुठलेही नेते जर आपण ऐकले तर एक गावरान भाषामध्ये बोलणारे किंवा कुठलेही नेते नाहीत, पण अजितदादा पवार जे मीडियाशी संलग्न आहेत, म्हणजे मीडियामध्ये जर गेले तर मीडियाला सुद्धा वाटावे की आपलाच माणूस तिथं बोलतोय आणि आपल्याला जी उत्तर हवी आहेत तशाच प्रकारची उत्तरं अजितदादा पवार हे मीडियाला आपल्याला बऱ्याच प्रकारे देताना आपल्याला पाहायला मिळाले. आणि आज सुद्धा ही बातमी आली आणि त्या बातमीमध्ये सुद्धा कोणालाही वाटलं नाही की अजितदादा पवार यांचं निधन होऊ शकतं किंवा झालंय, ही बातमी फेक आहे. सुरुवातीला बऱ्याच लोकांनी असं केलेलं आहे की बातमी कुठेतरी चुकीची आहे, चुकीचे वृत्त पसरवलं जाते आणि काही लोकांनी ब्लेम सुद्धा केले बऱ्याच लोकांना की चुकीचं न्यूज पसरले जाते म्हणून. पण ही घटना घडली. तर अजितदादा पवार हे नेमके कुठे जात होते हा सुद्धा मुळात महत्वाचा पहिला प्रश्न आहे की अजितदादा पवार यांनी विमानात तर बसले, पण नेमके जायचं कुठं होतं त्यांना? 6 प्रवासी सोबत आहेत, म्हणजे अजितदादा धरून 6 आहेत, पायलट आहे, सगळे गोष्टी आहेत. तर यांना जायचं होतं बारामतीमध्ये. आता बारामतीला जायचं तर जायचं कशाला, तर त्यांचं मूळ गाव बारामतीमध्ये आहे आणि या बारामतीमध्ये ज्या बारामतीसाठी आजपासून ते लढले आहेत, ज्या बारामतीमध्ये वेगवेगळा विकास त्यांनी आणलाय, ज्या बारामतीसाठी जीवाचं रान जीव केलेला आहे, या सगळ्या गोष्टीमुळे अजित पवार बारामतीमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी चालले होते. आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका असतील किंवा महानगरपालिकेच्या निवडणुका असतील, पुण्यामध्ये कशा प्रकारे आता त्यांचे भाषण गाजले होते हे आपण पाहिलं. त्यामध्ये कशा प्रकारे धडाडीच्या भाषणं त्यांनी केली आणि या भाषणामधून वेगवेगळ्या लोकांना संदेश देण्याचा प्रयत्न केला. अजित पवार असतील किंवा शरद पवार असतील, हे ज्यावेळेस तुटले गेले त्यावेळेस बोललं गेलं की अजित पवार कुठेतरी पक्षाला एक संघ ठेवतायत, पक्षाची बांधणी करतायत आणि शरद पवारांनी जे काय ताटातूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यामधून पक्षाचं पुढं पुढं कुठं न्यायचं आपल्याला, कशा प्रकारे आपले सामान्य कार्यकर्ते तयार करायचे, कशा प्रकारे आपले जनसामान्यातून माणसं यायची आणि कशा प्रकारे लोक पुढे न्यायची हे अजित पवारांना बरोबर माहित होतं. गावखेड्यातलं राजकारण कशा प्रकारे करायचं, गावखेड्यामधून लोक कशी पुढे आणायची, आपल्या पक्षामध्ये सामील कसं करायचं हे अजित पवारांना बरोबर माहित होतं. आज पस्तोर बऱ्याच लोकांनी त्यांच्यावर टीका केल्या. आपण सुद्धा बऱ्याच व्हिडिओमधून अजितदादा पवार यांना टीका केली असेल, बऱ्याच प्रकारे बोलला असेल. ते कशामुळे? फक्त प्रशासन कार्याबद्दल, त्यांच्या पर्सनल किंवा त्यांच्या वैयक्तिक तब्येतीबद्दल आपण कधीही त्यांच्याबद्दल काही बोललेलो नाही. पण त्यांच्या जे काही आपण म्हणतो सरकारवर जे प्रश्न उपस्थित करायचे असतात, सरकार म्हणून त्यांना विचारायचे असतात, आपणही बऱ्याच वेळेस त्यांना प्रश्न विचारले. पण अशा प्रकारची दुर्दैवी घटना येईल किंवा अशा प्रकारची दुर्दैवी घटना त्यांच्यासोबत घडेल असं कोणालाही कधीच वाटलं नव्हतं. आणि अशा प्रकारच्या घटनामुळं आज महाराष्ट्र तर सोडाच, पण जनसामान्य माणूस सुद्धा हादरवलेला आहे, जनसामान्य माणूस सुद्धा कुठेतरी खचून गेलेला आहे. कारण जी घटना समोर आलेली आहे दुर्दैवी आहे. त्यांचा विमान अपघाताने मृत्यू झालेला आहे, हेच त्याचं मुख्य कारण आहे. आणि त्याच्याविषयीची जनसामान्यामध्ये आपण चर्चा जी म्हणलो ती चर्चा खरंच अजून जे म्हणतात वेगवेगळ्या लोकांची चर्चा सुरू आहेत, मात्र याच्याविषयीची कुठलीही माहिती आलेली नाही अजून. आता याच्यामध्ये तपासणी होईल, नेमकं काय गोष्टी आहेत, कोण खरं आहे का खोटं आहे, नेमकं काय होईल, या सगळ्या गोष्टीची पूर्तता होण्यासाठी बराच काळ लागणार आहे. तेवढा काळ आपल्याला थांबावा लागणार आहे. मात्र आता अजित पवार यांच्यावर सुद्धा अंत्यविधी ही लवकरच पार पडण्यात येतील. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असतील किंवा भारतातून मोठमोठे नेते त्यांच्या अंत्यविधीसाठी उपस्थित राहणार आहेत. पण लवकरच याच्याविषयीची माहिती, विमानामध्ये काय गडबड होती का, काय घोटाळा होता का, किंवा काय झालं होतं का, घातपात आहे का, ही लवकरच माहिती आपल्यासमोर सत्यता ही येणार आहे. तुम्हाला काय वाटतंय या सगळ्या गोष्टीमध्ये नेमकं कारण काय असू शकतं? अजित पवारांना भावपूर्ण श्रद्धांजली तुमच्या शब्दात कमेंटमध्ये तुम्ही लिहू शकता. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.